दोन्ही बाजूनी छान भाजला गेलेला आहे पराठा आणि तुम्ही बघू शकता खूप सारे लेयर्स असे आपल्या पराठ्याला होतात आणि असा पराठा असा वाटतो आपला की हा स्टफेड पराठा आहे. एक प्रकारचा क्रिस्प या पराठ्याला येतो, पण तेवढेच सॉफ्ट हे पराठे तयार होतात, तुम्ही बघू शकता. बटर मेथी पराठा बाळंतिणीसाठी खूप छान आहार आहे हा. अगदी छोटी मुलं वर्षभराची ज्यांनी अगदी अगदी जेवणाला सुरुवात केलेली आहे त्यांच्यासाठी पण खूप चांगलं ऑप्शन आहे. अगदी तोंडामध्ये विरघळतात हे पराठे. 3 ते 4 दिवसाच्या प्रवासासाठी तुम्ही नेऊ शकता. खायच्या वेळेस हलकासा क्रिस्प जाणवतो, पण तेवढेच सॉफ्ट हे पराठे तयार होतात. खूप साऱ्या लेयर्स या पराठ्यामध्ये तयार झालेल्या आहेत. तुम्ही हे वेगवेगळे लोणचे, चटण्या याच्यासोबत खाऊ शकता, पण पराठ्यासोबत खायला टोमॅटोची चटणी बनवली आहे अगदी फ्रेश. म्हणजे हे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. छान आंबट गोड चवीची ही चटणी आहे. या चटणीसोबत हे पराठे अगदीच मस्त लागतात, तुम्ही बघू शकता. नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes and Salads सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण बटर मेथी पराठा बनवतो आहे. अगदी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत तुम्ही पाहत राहा. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे ही आणि तेवढीच पटकन तयार होते. तुम्ही कधीही करू शकता, लंच, ब्रेकफास्ट किंवा डिनरमध्ये ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. आपण पटकन रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. व्हिडिओला एक लाईक नक्की द्या तुम्हाला जर आवडला तर. आणि चला पटकन आपण रेसिपी बघूया. मेथीचे पराठे बनवण्यासाठी ही आपण मेथी साफ करून घेतली आहे. एक जोडी मेथी होती, जवळपास ही 200 ग्रॅम असेल आता स्वच्छ करून, आणि याला मी धुवून घेतलेलं आणि याला मी कापून नाही घेणार आहे. मी अशी छोटी छोटी खुडून म्हणतो ना आपण, तशी खुडून घेतलेली आहे मेथी. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याचं सगळं पाणी आता आपल्याला निथळू द्यायचं आहे. मोठ्या बाउलमध्ये हे 2 कप मी गव्हाचं पीठ घेऊन घेते आणि हा दुसरा, आणि पाव वाटी बेसन किंवा चण्याच्या डाळीचं पीठ आहे. चण्याच्या डाळीच्या पिठामुळे काय होतं ना, आपले पराठे ते छान मस्त होतात असे, त्याला एक टेक्स्चर खूप छान येतं. वेळेवरती मला पराठ्याची क्वांटिटी वाढवावी लागली, त्याच्यामुळे मी अजून एक वाटी याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेऊन घेतलं. म्हणजे आता हे 3 वाट्या गव्हाचं पीठ झालं. गव्हाचं पीठ वाढलं त्याच्यामुळे मी बेसन पण परत पाव वाटी टाकून घेतलं, म्हणजे टोटल आपण अर्धा वाटी याच्यामध्ये बेसन घातलेलं. 1 tsp काळे तीळ टाकून घेतले आणि त्याच चमच्याने 2 चमचे पांढरे तीळ टाकले. नंतर पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा लाल मिरचीचं पावडर टाकते.
2 चमचे धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ. इथे मी 1.5 चमचा टाकून घेते. आता हे पीठ आणि हे सगळे ड्राय मसाले आपण मिक्स करून घेऊ. इथे मी अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट वगैरे टाकणार नाही आहे, तुम्ही टाकू शकता. हा एक मोठा चमचा म्हणजे 1 टेबलस्पून जे आहे ते लोणी घालून घेते आणि या लोण्याला आपल्याला आता या सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. तर लोणी फोडून घ्यायचं, घरचं लोणी आहे, पांढरं लोणी. सो आता आपण हे सगळ्या पिठाला या लावून घेऊ, त्याच्यामुळे खमंगपणा येतो छान आपल्या पिठाला, चवीला पण खूप चांगले लागते. या सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून झालेलं आहे, सगळीकडे आपण ते लावून घेतलं, पिठामध्ये मिक्स केलं. कोथिंबीर घालून घेऊ थोडी. नंतर आपली ही संपूर्ण मेथी त्याच्यामध्ये टाकून घेते. आता पहिल्यांदा हे सगळं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. मी असे पानं पानं खोडून घेतले होते ना, त्याच्यामुळे मेथी जी आहे ती कापून घेतली नाही. तुम्ही लांब लांब तुम्ही जर लांब लांब तोडली असेल तर अशा वेळेस मेथीला जे आहे ते कट करून घ्यायचं. पहिल्यांदा ही सगळी मेथी आपण या पिठामध्ये मिक्स करू. त्याच्यानंतर मग आपल्याला पाण्याचा अंदाज येतो की आपण पाणी किती घालायचं पीठ मळायच्या वेळेस. मी इथे ओवा टाकायचं विसरून गेलेली, तो इथे 2 चमचे ओवा घेतलेला, कारण आपलं पीठ जास्त आहे तर तो थोडा हातावरती छान चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा फ्रॅग्रन्स जो आहे तो छान निघतो त्याच्यामधून. आणि आपण हा ओवा टाकल्यानंतर याला मिक्स करून घेऊ. चांगलं झालं, पाणी घालायच्या आधी माझ्या लक्षात आलं की अरे आपण ओवा घातलेला नाही, कारण सकाळची घाई असते, टिफिन जायचे असतात, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी एका वेळेस नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं, कारण मेथी आहे, मेथीला पण पाणी सुटतं आणि आपल्याला खूप सॉफ्ट असा डो नाही तयार करायचा आहे, जसं आपण पोळ्यासाठी वगैरे करतो, थोडासा हार्डच करायचं आहे, म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं. काय आहे ना, या टोपामध्ये पीठ जरा जास्त झालं होतं आणि मळायला थोडासा त्रास होत होता, म्हणून मी दुसऱ्या याच्यामध्ये काढून घेतलेलं अर्ध पीठ. नंतर आपण ते मिक्स करून घेऊ शकतो. आणि आता हा मळून झालेला हा पण मी याच्यामध्ये टाकून घेते आणि आता आपण या दोघांना मिक्स करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा हार्ड डो मी भिजवून घेतलेला आहे, कारण मेथी आहे आणि आपण त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे, तर मेथीला काय होतं ना, पाणी सुटतं आणि थोड्या वेळाने हा डो जो आहे ते थोडा सैलसर होऊन जातो. आता हा असाच भिजवणार आहे मी, याला खूप मॉलिश याची आता सध्याच करणार नाही. आणि याच्यावरती आता झाकण ठेवून जस्ट 2 ते 4 मिनिट मी याला बाजूला ठेवते. पराठ्यासोबत खायला पटकन तयार होणारी आपण टोमॅटोची चटणी बनवतो आहे. सो इथे मी 6 टोमॅटो घेतले आणि अगदी साध्या पद्धतीने आपण ही चटणी तयार करणार आहे, कारण आम्हाला आवडतात मेथीच्या पराठ्यासोबत टोमॅटोची चटणी. आणि एक सॉससोबत खाण्यापेक्षा फ्रेश फ्रेश चटणी खाणं पण खूप चांगलं, म्हणून मी जनरली फ्रेश टोमॅटोची चटणी प्रिफर करते. त्याचे पाठीमागचे सगळे काढून घेऊ आणि आपण या टोमॅटोला रफली चॉप करून घेऊ.
कारण सकाळचा टिफिन असल्यामुळे सगळ्या गोष्टी कशा ना अशा कराव्या लागतात की जे फास्ट होईल, चांगल्या होईल. त्याच्यामुळे खूप फाईन कापायची गरज नाही आहे. आपले टोमॅटो सगळे स्मॅशच होऊन जातात. सगळे मीडियम साईजचे टोमॅटो आपण घेऊन घेतले होते इथे. आणि बाजूला थोडी कोथिंबीर आहे, ती कोथिंबीर पण अशी छान कट करून घेऊया. हिला थोडंसं फाईनली चॉप करायचं कोथिंबीरीला. नंतर ह्या कोथिंबीरीच्या काड्या आहेत त्या घेतलेल्या, अगदी कोवळ्या काड्या आहेत. आपण कोथिंबीर साफ करता करता मी नेहमी बाजूला ठेवते कारण खूप छान स्वाद येतो त्याच्यामुळे. त्याला पण आपण छान असं बारीक बारीक अगदी कापून घेऊया. मस्त फ्लेवर येतो याचा टोमॅटोच्या चटणीमध्ये. आणि नंतर हा 1 इंची आल्याचा तुकडा, याची पील काढून याला मी ग्रेट करून घेणार आहे, म्हणजे किसून टाकणार आहे आलं. पटकन टोमॅटोची चटणी तयार करून घेऊया. तर अगदी छोटे 2 चमचे तेल टाकून घेते. तेलाला हलकंसं गरम होऊ द्यायचं आपल्याला, खूप गरम नाही होऊ द्यायचं. आता त्याच्यामध्ये 1 चमचा धणे पावडर आहे, अगदी 1 पिंच हिंग घालून घेतलं. नंतर हा किसून घेतलेला अद्रक थोडं याला मिक्स करून घेऊ. 1 चमचा जिरे पावडर. नंतर ह्या कोथिंबीरीच्या काड्या आहेत त्या टाकून घेतल्या. नंतर ही पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर. काश्मीरी मिरचीचं पावडर जरा जास्त टाकून घेतलं कारण आपल्याला टोमॅटोच्या चटणीला एक रंग येऊ द्यायचा आहे, त्याच्यामुळे हे थोडं मिक्स करून घेऊ. आपलं तेल कमी आहे त्याच्यामुळे ठसका उडू शकतो, तर अगदी गॅस माझा स्लिमवरच आहे. मी सगळी प्रोसेस स्लिमवरती केलेली आहे. नंतर आपण ही कोथिंबीर पण सगळी टाकून देऊ त्याच्यामध्ये, सुरुवातीलाच घालू, आपल्याला नंतर टाकायची नाही आहे वरून. आणि आता त्याच्यामध्ये हे कापून घेतलेले सगळे टोमॅटो आपण टाकून घेऊ. पटकन मिक्स करून घेऊया, ठसका नको उठायला. पाव चमचा जे आहे ते मिरे पावडर आहे ते टाकून घेते. छान स्वाद येतो त्याच्यामुळे चटणीला आणि पराठ्यासोबत खूप छान लागते ते. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. 1 चमचा मी टाकून घेतलेलं, मिक्स करून घेऊ. आणि याच्यावरती झाकण ठेवून याला छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आपल्या पराठ्याची कणिक वगैरे मळून घेऊ. टोमॅटो चटणी चेक करून घेऊया. छान सॉफ्ट झालेले आहे आपले टोमॅटो, बघू शकता तुम्ही. थोडंसं चमच्याने याला हलकंसं स्मॅश करून द्यायचं. आपण गोड बनवतोय आता, तर त्याच्यासाठी हा गूळ घेतलेला आहे. 2 म्हणजे गोडसर करणार आहे मी चटणी, जवळपास 2 ते 2.5 टेबलस्पून हा गूळ आहे. आणि आपण याच्यामध्ये टाकलेला गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला ही चटणी आता शिजवून घ्यायची.
परत त्याच्यावरती झाकण ठेवून देते. मध्ये मी चेक करणार आहे गूळ मेल्ट झाला का. जर मेल्ट झाला असेल तर मी नंतर चटणीचा जो गॅस आहे तो बंद करून देईल. पराठ्याचं पीठ बघूया. छान जे आपण जे 4 ते 5 मिनिट याला ठेवलं होतं ना, तर छान हे मुरल्या गेलं आणि सॉफ्ट पण झालं आहे थोडं, पण खूप जास्त असं सॉफ्ट पण नाही झालेलं. याच्यामुळे काय होतं ना की आपण थोडा स्टीप ठेवला ना उंडा तर आपले पराठे जे आहे ते थोडे छान असे क्रिस्पी होतात. आणि आता थोडंसं मी तेलाचा हात घेते, म्हणजे तेल नाही टाकायचं आपल्याला, जस्ट हातावरती थोडं तेल घेऊन घ्यायचं. हे मी हातावरती जे आहे ते थोडं तेल घेतलं आणि या तेल आपण याला लावून देऊ. आणि आपला डो पण रेडी आहे पराठे तयार करायसाठी. चला पराठे तयार करायला घेऊया. आणि इथे आपली टोमॅटो चटणी पण रेडी आहे, बघू शकता तुम्ही, मस्त कलर आलेला आहे आणि थिकनेस पण अगदी परफेक्ट आहे टिफिनमध्ये द्यायसाठी. आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या पराठ्याचं भिजवलेलं पीठ मस्त तयार झालेलं आहे. बाकीच्या गोष्टी करता करता याच्यात 10-12 मिनिट चालले गेलेले. आणि आपण आता काय करू, याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. म्हणजे तुम्हाला पराठा जो आहे किती मोठा पाहिजे त्याच्यानुसार गोळे करून घ्यायचे. म्हणजे तुम्ही एकदा सगळे गोळे बनवून ठेवले ना तर मग तुमची पुढची प्रोसेस जी आहे ती फास्ट होते किंवा गोळे बनवायला वेळ जात नाही. तर मी अशा पद्धतीने हे सगळे गोळे आता तयार करून घेते. मी तो गोळा एका झाकणामध्ये काढून घेतला आणि थोडंसं कणकेचं डस्टिंग करून घेते आणि याच्यात हे गोळे टाकून देते, म्हणजे ते चिपकत नाही. आणि इथे आपले सगळे गोळे तयार करून झालेले आहे. इथे पराठे जे आहे ते थोड्याशा वेगळ्या पद्धतीने तयार करते मी. तर इथे लोणी घेते एका वाटीमध्ये, 3 टेबलस्पून जवळपास हे लोणी घेते आणि अगदी घरी काढलेलं लोणी आहे. आणि त्याच्यामध्ये हे गव्हाचं पीठ टाकून घेते. तर छोटे 3 चमचे टाकून घेते आणि आपण आता याला मिक्स करून घेऊया. आपण जसं साटा करतो ना तो हा प्रकार आहे, साटाच बनवतोय आपण, पण इथे आपण लोणी आणि गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही हे तेल वापरून पण करू शकता, तेल घेऊन तेलाचा पण तयार करू शकता. हे छान असं मिक्स करून घेऊया आपण, एक स्मूथ टेक्स्चर त्याला यायला पाहिजे. तर ह्या गव्हाचं पीठ आणि लोणी याचा साठा तयार झालेला आहे. तुम्ही आणि हा आपला इथे तयार आहे. आता आपण जे गोळे तयार केले ना तर त्यातला मी हा एक गोळा घेतला आणि त्याला कणकेचं जे घोळण आहे ते लावून घेऊ आणि आपल्याला याची पोळी लाटायची आहे. तर चांगली आपली थोडीशी पातळसर आपण याची पोळी लाटून घेऊ. पराठा लाटून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण हा तयार करून घेतलेला साठा आहे ना तर या पराठ्यावरती स्प्रेड करून घेऊ. हाताच्या साहाय्यानेच मी घेते, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागतो तो. किंवा साधाही पराठा करू शकता विदाऊट साठा न लावता, पण एक थोडंसं वेगळी चव, वेगळं टेक्स्चर, वेगळी टेस्ट आणि खूप छान बनतात. आणि 2-4 दिवस पण हे पराठे अगदी जसे बनवले तसेच राहतात. तर थोडंसं इथलंच लोणी याला लावून आपण हे अशा फोल्ड करून घेऊ याला.
थोडं मी इथे परत लोणी लावून घेते आणि याला काय करायचं आहे ना, अजून एक अशी फोल्ड करते मी इथे. थोडंसं असं राऊंडमध्ये करून घेऊ आपण दोन्ही हाताच्या साहाय्याने याला. म्हणजे असं छान हा स्टफेड असा पराठा जो असतो ना असा फॉर्म होतो. आणि आता हे आपण याला असा राऊंड करून घेऊ, थोडं प्रेस करू. आता हे घोळाण्यामध्ये घोळून घ्यायचं असं पिठाचं घोळण जे आहे ते म्हणजे चिपकत नाही. थोडंसं हाताने एक्सटेंड करू आपण. आणि आता याला आणि याचा आपण आता पराठा लाटून घेऊ. तर पराठा जो आहे तो थोडासा जाडसर लाटून घ्यायचा, म्हणजे आपण सुरुवातीला जी पोळी आहे ती पातळ लाटली, पण पराठा थोडा जाडा करायचा. आणि आपण अशा पद्धतीने पराठे लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पराठा जो आहे पातळ नाही आहे, आपला जाडसरच केला आहे. आणि आपण या पराठ्याला शेकून घेऊ. गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा गरम झाला की आपण त्याच्यावरती हा लाटून घेतलेला पराठा टाकून घेऊ. इथे आपण सुरुवातीला तव्याला काही लावलेलं नाही, म्हणजे ऑइलिंग केलं नव्हतं तवा. पहिल्यांदा जे आहे ते आपल्याला साधं शेकून घ्यायचं आहे. तर आपण हा टर्न करून घेऊ. आणि हा पराठा तयार करताना ना मीडियम टू हाय फ्लेमवरतीच बनवायचा, एकदम लो फ्लेम करायची नाही. तर आता दुसऱ्या बाजूने आपला पलटून झाला आहे, तर या बाजूने मी अगदी थोडं लोणी टाकून घेते. तुम्ही बघू शकता की किती लोणी घातलेलं, अगदी थोडं. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की आपण हा साठा बनवलाय तर खूप लोणी वापरलं, तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही जे साध्या पराठ्याला तेल वापरता ना तर ते तरी जास्त असतं, त्यापेक्षाही कमी इथे लागल्या जातं, कारण आपण साठा पण खूप असा थर देत नाही, अगदी हलक्या हाताने साठा लावतो, पण पराठा मात्र खूप चांगला तयार होतो. तर हे सगळीकडे स्प्रेड करून घेऊया. आणि लोण्याचा मी अगदी छोटंसं हे टाकलेला, आता या बाजूनी पलटून घेऊ आणि याला प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला हलक्या हाताने. तर सगळीकडे प्रेस करायचं आहे, सेंटरमध्ये, पूर्ण गोल राऊंडमध्ये. आता या बाजूनी पण आपण थोडंसं लोणी घालून घेऊ. तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता लोण्याऐवजी, तुमच्याकडे नसेल तर. हे पण सगळीकडे आपण असंच लावून घेऊया आणि परत या बाजूने आपण त्याला पलटवून घेऊ. बघू शकता मस्त शेकल्या गेलेलं आहे त्या बाजूनी आणि या बाजूनी हलकं याला असं प्रेस करून घ्यायचं. आपण बघूया या बाजूने, बघू शकता या बाजूनी पण छान मस्त शेकल्या गेलेला आहे. आणि आपण आता असेच आपले सर्व पराठे तयार करून घेऊया. आणि या चटणीसोबत हे पराठे अगदीच मस्त लागतात, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला ही बटर मेथी पराठ्याची रेसिपी पाहून नक्की असं वाटलं असेल की चला आपणही करून बघा, तर नक्की करून बघा, खूप छान बनतो, सगळ्यांना आवडेल तुमच्याकडे. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट्स पण करा की रेसिपी कशी झाली ते. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.